जागा लोकसभाची देणार अशी चर्चा आहे.
मी म्हटलं ना, मला माहिती तुमच्याकडूनच मिळत असते, त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा मी आभारी आहे.
बरं सर, काही चान्सेस तुमचे आघाडी महायु महायुतीमध्ये कुठे कुठे जाणार तुम्ही, की एकलारे चलोचीच भूमिका राहील तुमची?
कशाबद्दल? ज्यावेळेस जायचं त्यावेळेस आम्ही सांगू ना काय करायचं ते.
आगामी आता कसं आहे, अगदी तोंडावर निवडणुका आल्या, निवडणुका जरी घोषित झालेल्या नसल्या तरी ज्या पद्धतीनं तुमचा धडाका सुरू झालेला आहे सभांचा, तुमच्या सभांना होणारी गर्दी हे बघता तुम्ही आणि माध्यमांमध्ये सुद्धा आता बातम्या येत आहेत की आंबेडकर हे एकला चलोरेची भूमिका घेतात की काय?
मी म्हटलं ना, आम्ही अजून काहीही ठरवलेलं नाही. आम्ही असं आमची मशिनरी ऑइलिंग करतो आहे. आम्ही ऑइलिंग झाल्यानंतर मग आम्ही ठरवू काय करायचं ते. बिफोर that नाही.
जर जर सर जर सर आघाडीमध्ये जर तुम्हाला समाविष्ट जर करत असेल तर किती जागांची तुम्ही मागणी करणार Maharashtra तील?
मी जर तर मी कधीच बात
जसं जसं आता तुम्ही तीन तीन लोकसभेचे उमेदवार काल घोषित केलेले आहेत, तुमच्याकडनं एक वर्धेला संभाव्य उमेदवार तुमचे घोषित झालेले आहेत तुमच्या वंचितचे.
नो आयडिया, मला नो आयडिया. कोणी घोषित केलं? कोणाकडून केलं? कोणी घोषित केले? कोणी?
तो काल तुम तुम्ही पण मीडियावर होते काल.
तुम्ही, माझं म्हणणं असं आहे की तुम्ही पत्रकार म्हणून वाचन कमी करताय हे याच्यातलं मला फार मोठं दुर्दैव आहे.
तीन जे मीडियामध्ये जे येत आहेत.
पण म्हणून म्हणून म्हटलं ना की तुम्ही वाचन फार कमी करताय.
हां.
तुमच्यामधलं जो T R P T R peach ना, त्या टी आर पीच्या भानगडीमध्ये तुम्ही तुमची क्रेडिबिलिटी घालवता.
अच्छा.
ते जे वर्ध्याचं पत्र तू कोणा तुमच्या हातामध्ये लागलं आणि त्याला तुम्ही असताना हे केलं, ते वर्ध्याचं पत्र जर बघितलं तर ते जिल्हा अध्यक्षांनी पक्षाच्या अध्यक्षाला लिहिलेलं पत्र आहे
हां. हं.
की आमची जिल्ह्याची बैठक झाली, त्या जिल्ह्याच्या बैठकीमधलं असणारं जे आहे ते हे हे ठरलं आहे. तुम्ही जर बोल बोलणी होणार असेल तर त्याच्यामध्ये बोलणी होणार असेल तर तुम्ही वर्ध्याची सीट पक्षाला सुटेल असा प्रयत्न करा.
हं.
पत्राचा आशय तो आहे. आता एक तर तुम्हाला ती मराठी कळली नसेल एक भाग, किंवा कळून पेडगावला जायचं तुम्ही ठरवलं असेल हा एक भाग असेल, किंवा तिसरा
हं. हं.
चॅनलवाल्यांचाच अजेंडा असेल की आघाडीमध्ये बिघाड करायचं आणि म्हणून उमेदवार जाहीर केला, उमेदवार जाहीर केला, उमेदवार जाहीर केला म्हणून असं बातम्या लावून दिल्या. आता त्याला आम्ही काय करणार आहोत? आम्ही काहीच करू शकत नाही. फक्त तुमचं ब तुमच्या स्क्रीनवरती जे येते तेवढं बघत बसणार, त्याच्या पलीकडे नाही.
मग लोक अकोल्याच्या संदर्भामध्ये उमेदवारी घोषित केली,
माझं सरळ म्हणणं आहे, ज्याला कोणाला अकोला लढायचे त्यांनी लढा, ज्याला लढायचे त्यांनी लढा, आम्हाला काहीच त्याच्यामध्ये घेणं देणं नाही.
पण तुम्ही स्वतःची उमेदवारी अकोल्यासाठी घोषित केली आहे सर?
मी माझा मालक आहे, त्याच्यामुळे मला जे करायचं ते मी करतो.
हो. मग एकंदरीत या एक दोन दिवसामध्ये काय निर्णय अपेक्षित आहे तुम्हाला?
मला तो पत्रकारांनी सांगावा, मी असताना तो जाहीर करतो ना, का नाहीतरी तुम्ही सगळंच आमच्या वतीने जाहीर करताय. त्याच्यामुळे पत्रकारांनीच मला सांगावं मी काय जाहीर करावं, मी ते जाहीर करतो.
भूमिकेत दिसायचे वंचितच्या बाबतीत, आता नानाही कुठेतरी नरम झालेले आहेत. काय प्रकाश आंबेडकरांचा
तुम्ही नानाला हा नानाला विचारलेला प्रश्न बरा की ते कडक असताना मव मवाळ कसे झाले हे नानाला विचारलं पाहिजे, ते थोडी आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
काय तुमच्यामधलं असं काय दिसलं त्यांना की आता ते एकदम नरमलेत?
ते त्या ते त्या तुम्ही त्यांनाच विचारलं पाहिजे राजीव. त्याच्यामुळे तुम्ही त्यांनाच विचारा की धरसोड भूमिका जी आहे ती त्यांनी का ठेवली तुम्ही त्यांनाच विचारा, तेच तुम्हाला उत्तर देतील, मी थोडी उत्तर देणार आहे. हा, त्यांनी मला वकीलपत्र दिलं आणि मग त्यांची पिटिशन ड्राफ्ट करायला त्यांनी मला सांगितली, मग मग मी त्यांना विचारतो हे धरसोडीचं तुमचं कारण काय ते सांगा, पिटिशनमध्ये लिहितो मी.
महाविकास आघाडीच्या कुठल्याही अ, सभांना आपली उपस्थिती अ, दर्शव दर्शवू नका, तर याबद्दल काय सांगायचं?
नाही नाही, मी काल नाही परवाच करते हे केलं होतं की पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना वेगवेगळ्या पक्षाकडून असणारा कार्यक्रम इथे आहेत, इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे, इकडे आहे, असं सगळं चालायचं. आणि मला असं दिवसातून वीस पंचवीस फोन यायचे की आम्ही काय करायचं, म्हणून मी एकदाच व्हिडिओ रिलीज करून की आम्ही जोपर्यंत सांगत नाही कोणापर्यंत जायचं नाही, ते आम्ही आमचं इंटरनल कम्युनिकेशन होतं कार्ड कॅ पार्टी कॅडरला.
सर सुरुवात.